8 वाजून गेले, पण ही मुलगी काही अजून उठायचं नावच घेत नाही. नव्या, ए नव्या, शिखाने थोडं चिडून तिला हाक मारली. तशी डोळे चोळतच नव्या बेडवर उठून बसली. अगं किती वाजलेत बघ एकदा. तुझ्या कॉलेजची काळजी मला करावी लागते. तुझं आता हे रोजचंच झालंय. एकही दिवस स्वतःहून उठत नाही तू. नंतर मग उशीर होतो आणि धावतच निघते कॉलेजसाठी. नाश्ताही उभ्यानेच करते. बडबडतच शिखा किचनमध्ये निघून गेली. आईची किरकिर एकच दिवसाची सुरुवात हे आता रोजचंच झालंय. हिला कुणी समजून सांगावं. सकाळच्या साखर झोपेचं सुख आणि आता तर हिवाळा सुरू आहे. मला जर कुणी 1 लाख दिले आणि त्या बदल्यात सकाळी 6ला उठायचं सांगितलं तर मी ते सुद्धा नाकारेल. किती छान स्वप्नात हरवलेली होती मी. आज आईने पुन्हा माझं स्वप्न मोडलं. आईला कधी सकाळी झोपू नसेल वाटत का? माझ्या मते तर नॉर्मल मनुष्याला झोपेचं व्यसन असायलाच हवं. आईला नाही आहे, मग ती नॉर्मल नाही आहे का? अजूनही बेडवरच बडबडत आहेस ना? अगं उठ लवकर आणि आवर. बाहेरून शिखाचा आवाज पुन्हा आला. तशी नव्या विचारांच्या तंद्रीतून बाहेर आली आणि सर्वात आधी तिने भिंतीवर लावलेल्या घड्याळवरून एक नजर फिरवली आणि त्यातील वेळ बघून तिचे डोळे मोठे झाले. 5 मिनिटात तिच्यावरून ती बाहेर आली. आई, पटकन नाश्ता दे. डायनिंग टेबलवर न बसताच ती बोलली. तुझ्यासमोरच तुझं आवडतं सँडविच ठेवलेलं आहे, शिखा तिला इशारा करत म्हणाली. तसं नव्याने ते उचललं आणि उभ्याने खातच बाहेर जाऊ लागली. तसा शिखाने डोक्यालाच हात मारून घेतला. ही मुलगी पण ना कधीही सुधारणार नाही. तिने मान हलवली आणि किचनमध्ये निघून गेली. इकडे नव्याने घाईतच तिची स्कूटी काढली आणि कॉलेजच्या मार्गाने लागली. आज पहिलं लेक्चर सोनोने सरांचं आहे. थोडा जरी उशीर झाला तर आत नाही घेतील मला. चल नव्या. यार, हे ट्रॅफिक, यालासुद्धा आत्ताच यायचं होतं. नव्या घराजवळील चौकात पोहोचलीच की तिला ट्रॅफिक लागलं आणि तिने गाडीवर हात आपटला. नेहमी असंच होतं. ज्या दिवशी मला उशीर होतो त्याच दिवशी हे ट्रॅफिक येतं. पुण्यातील सगळेजण आज माझ्यासारखे लेटच झाले का, जे एकाच वेळी इथे पोहोचले? बोलतच ती गाडीवरून वाकून समोरील ट्रॅफिक बघण्याचा प्रयत्न करू लागली. अरे यार, किती वेळ लागणार अजून? नव्याची घाई सुरू होती, पण तिच्या घाई केल्याने ट्रॅफिक थोडीच कमी होणार होतं. शेवटी 10 मिनिटात नव्या ट्रॅफिकमधून बाहेर पडली आणि तिने सुटकेचा निश्वास सोडला. आता काहीही झालं तरीही 60च्या खाली स्पीड जाता कामा नये नव्या, नाहीतर पहिलं लेक्चर मिस झालं समज. आणि असं झालं तर तू आज प्रोजेक्ट सबमिट नाही करू शकणार.
आणि आज जर प्रोजेक्ट सबमिट नाही केला तर उद्या क्लासमध्ये सर्वांसमोर स्वतःची बेइज्जती करून घ्यायला तयार राहा. जेवढ्या स्पीडने नव्याची स्कूटी चालत होती तेवढ्या स्पीडने तिचं तोंडही चालत होतं. फक्त 10 मिनिट आहेत लेक्चर सुरू होण्यासाठी. आज मी 5 मिनिटात कॉलेजमध्ये पोहोचेल. नंतर गाडी पार्क करायला 2 मिनिट आणि क्लासपर्यंत जायला 2 मिनिट होऊन जाईल. पोहोचेल मी वेळेवर. वेळेचं गणित लावत नव्या अतिशय वेगाने कॉलेजकडे जात होती. तेवढ्यात माहीत नाही कुठून अचानक एक गाडी आडवी येताना तिला दिसली आणि नव्याने पटकन गाडीची स्पीड कमी केली. पण तरीही तिच्या स्कूटीची धडक त्या गाडीला बसलीच आणि नव्याने डोक्याला हात लावला. झालं, पोहोचली मी वेळेवर कॉलेजमध्ये, मनोमन बोलत तिने मान हलवली आणि तेवढ्यात तिच्यासमोर एक व्यक्ती येऊन उभा राहिला, जो कदाचित समोरील गाडीचा ड्रायव्हर होता. ओ मॅडम, हे काय केलं तुम्ही? सरळ गाडीला धडक दिली. एवढी मोठी गाडी दिसली नाही का तुम्हाला? डोळे दिले आहेत ना देवाने? चला आता पटकन 50,000 रुपये काढा, तो व्यक्ती हात पुढे करून म्हणाला. तसे नव्याचे डोळे विस्फारले आणि लगेच ती खडखडून हसू लागली. वेडं समजला का मला? एवढी स्क्रॅच आली गाडीवर आणि त्याचे 50,000 मागायला लागला. आणि तसंही मी का देऊ पैसे? चूक माझी थोडीच होती. तुम्ही अचानक माझ्या स्कूटीसमोर गाडी घेऊन आले, नव्या न घाबरता बोलली. मॅडम, सिग्नल उघडायच्या आधीच तुम्ही गाडी घेऊन एकट्याच रस्त्यात निघाल्या होत्या, याचं तरी भान आहे का तुम्हाला? ड्रायव्हर बोलतच होता की गाडीतून त्याला कुणीतरी हाक मारली आणि तो नव्यावरून एक रागीट नजर फिरवून गाडीच्या खिडकीतून आतील व्यक्तीसोबत बोलू लागला. बघा ना सर, किती धड मुलगी आहे ही. पैसे द्यायला तर नकारच देत आहे, पण स्वतःची चूकही मान्य करायला तयार नाही, ड्रायव्हर आतील व्यक्तीला सांगू लागला. तसा त्या गाडीचा दरवाजा उघडला गेला आणि त्यातून एक हँडसम तरुण बाहेर पडला. साधारण 28 ते 30 वर्षाचा असेल तो. अंगात व्हाईट शर्ट, त्याखाली ब्लॅक पॅन्ट आणि सेम टाय. जिमने कमवलेलं भारदस्त शरीर. त्या शर्टमधूनही त्याच्या मसल्स अगदी स्पष्ट दिसत होत्या आणि चेहरा किती पिळदार.
त्या उन्हात जसा चमकत होता आणि त्यावर ती ट्रिम केलेली बियर्ड. हाय, जी ही मुलगी त्याला बघेल फिदाच होऊन जाईल त्याच्यावर. नव्याची अवस्थाही काहीशी तशीच झाली होती. ती एकटक त्याच्याकडे बघत होती. त्याने मात्र तिच्या तोंडासमोर चुटकी वाजवून तिला भानावर आणलं. ओ मॅडम, कुठे हरवल्या होत्या? सर काय म्हणतायत बघा, ड्रायव्हर बोलला. तसा नव्याने एक आवंडा गिळला. काय? तिने अडखळतच विचारले. तुम्हाला हा छोटासा स्क्रॅच दिसत असेल, पण या 2 करोडच्या गाडीमुळे तो नीट करायला 1 लाख तरी लागतील. तरीही ड्रायव्हरने तुम्हाला 50,000च मागितले. मी तर त्यालाही नकार देत होतो, पण तुमची चूक असूनसुद्धा तुम्ही तीसुद्धा मान्य करायला तयार नाही. ट्रॅफिक पोलिसांना बोलावलं आणि सांगितलं ना की तुम्ही सिग्नल तोडून जात होत्या. तो काय करेल माहीत आहे ना? नाही काही तर तुमची चूक तरी तुम्ही मान्य करायची असती. चला आता माझ्या नुकसानाचे 1 लाख मला परत करा, नाहीतर मी तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाईल, तो व्यक्ती तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. तसे नव्याचे डोळे तुडुंब पाण्याने भरले. 1 लाख रुपये मी कुठून देणार? I am sorry, माझीच चूक होती. प्लीज मला माफ करा, पण मी 1 लाख रुपये नाही देऊ शकत. मी तर कॉलेजमध्ये जाणारी साधारण परिवारातील मुलगी आहे. माझ्याकडे 1 लाख रुपये कुठून येतील? तुमच्याकडे तर 2 करोडची गाडी आहे, मग 1 लाख रुपये तुमच्यासाठी काहीच नाही. प्लीज मला माफ करा. आता नव्या कडवडून बोलली, कारण पोलीस स्टेशनमध्ये जाण्याची भीती तिला वाटत होती आणि खरंच चूक तिचीच होती. कॉलेजमध्ये पोहोचण्याच्या नादात ती सिग्नल तोडून निघाली होती, पण पोलीसवाल्यांचं लक्ष माझ्याकडे कसं नाही गेलं हा प्रश्नही तिच्या मनात आला होता. पण त्या व्यक्तीला बघून तो खोटं बोलत असेल हा विचारही तिच्या मनात आला नाही. ठीक आहे, तुमचा हा निरागस चेहरा बघून माफ करतो मी तुम्हाला, पण पुन्हा गाडी चालवताना आजूबाजूला आणि पुढे लक्ष ठेवत जा. एवढं बोलून तो हँडसम तरुण पुन्हा त्याच्या गाडीत जाऊन बसला. त्याच्या ड्रायव्हरनेही एक नजर नव्यावरून फिरवली आणि तोही गाडीत जाऊन बसला. आणि नव्या ही पापणी न लवता तोपर्यंत त्यांची गाडी तिच्या नजरेसमोरून नाहीशीसुद्धा झाली. नव्या, अशी चूक तुझ्याकडून आजपर्यंतही झाली नाही, मग आता कशी होऊ शकते? आणि तू हँडसम जेवढा पैशाने श्रीमंत वाटत होता तेवढाच कदाचित मनाने देखील होता. म्हणून तर त्याचं एवढं नुकसान करूनसुद्धा मला माफ केलं त्याने. चल नव्या, झालं ते झालं, आता चल पुन्हा घरी. हे सगळं झाल्यानंतर कॉलेजमध्ये जाण्याची इच्छा तर काही राहिली नाही. आणि तसंही पहिल्या लेक्चरसाठी तर आता उशीरच झाला आणि तेच महत्त्वाचं होतं. नाराज होऊनच नव्या पुन्हा गाडीवर बसली आणि थोड्याच वेळात घरी परतली. नव्या, तू परत का आली? तिला बघून शिखाने चकित होऊन विचारले. तशी घडलेली सगळी हकीकत तिने आईला सांगितली आणि तिने डोक्यालाच हात लावला. अरे देवा, नव्या, लक्ष कुठे होतं तुझं? तो मुलगा चांगला म्हणून वाचली तू, नाहीतर एवढे पैसे द्यायची हिंमत होती का तुझी? तुझ्या बाबांनी तर एक रुपयासुद्धा दिला नसता, माहीत आहे ना आधीच किती कंजूस आहेत ते. आणि यासाठीच मी तुला वेळेवर उठवते, पण तू आहेस की तुझी झोपच पूर्ण होत नाही. शिखा नाराजीनेच बोलली. आई, आता तुझी किरकिर तरी सुरू नको करू, मी जाते, झोपते आता थोडा वेळ. एवढं बोलून नव्या तिच्या रूममध्ये निघून गेली आणि शिखाने डोक्याला हात लावला. ही मुलगी ना कधीही सुधारणार नाही, मनातच बोलून ती किचनमध्ये निघून गेली. इकडे नव्याने ड्रेस चेंज केला आणि बेडवर आडवी झाली. डोळेही मिटले, पण झोप काही तिला येत नव्हती. डोळे मिटताच त्याचा चेहरा नजरेसमोर येत होता. त्याचाच, त्याला थोड्या वेळापूर्वी ती भेटली तो हँडसम. त्याचं तर नावसुद्धा तिला माहीत नव्हतं, पण त्याचा चेहरा, जिमने कमवलेलं ते भारदस्त शरीर नक्कीच तिच्या डोळ्यात भरलं होतं. खूप वेळ नव्या त्याच्याच विचारात राहिली. नंतर कुठे तिला झोप लागली, पण अर्धा तासच झाला असेल की पुन्हा विशाखाचा आवाज तिच्या कानावर पडला आणि तिची झोपमोड झाली. आई, काय आहे आता? तिने थोडं चिडूनच विचारले. अगं चिडते कशाला? आत्याचा फोन आला होता, रुद्र इथे आलाय म्हणे, थोड्याच वेळात घरी येतोय. त्यानंतर मला त्याचा सुद्धा फोन आला. किती वर्षांनी आवाज ऐकला त्याचा. येतोय तो थोड्याच वेळात, शिखा म्हणाली. रुद्र? आई, जवळपास 5 ते 6 वर्ष झाली मी त्याला बघितलं नाही आणि आता अचानक कशाला येतोय तो इथे?
तिने थोडं चकित होऊन विचारले. काहीतरी ऑफिसचं आहे म्हणे, त्याचं कदाचित त्याचा ट्रान्सफर झाला आहे आणि तो आता इथेच जॉब करणार आहे, शिखा म्हणाली. काय, तो रुद्र आता आपल्या शहरात येणार? मग तर तो आपल्या घरीच येणार ना? तिने बारीक चेहरा करून विचारले. हो, मामाचं घर असल्यावर भाड्याने राहील का तो? चल उठ तू आणि थोडी तयार हो. अशी दिसली तर त्याला माहीत आहे ना तो कशी मज्जा घेतो तुझी, शिखा बोलली. हो ना, तू उगाच माझी मस्करी करत राहतो आणि काही ना काही करून मला त्रासही देतोस, नव्या विचारात हरवत बोलली. अगं हे सगळं तो आधी करायचा, आता नाही करणार. मोठा झाला आहे आता आणि जॉब देखील करतोय, तेही इंटरनॅशनल कंपनी. कितीतरी लाखाचं पॅकेज आहे त्याचं. चल बरं उठ तू, मी सुद्धा जातो, त्याच्यासाठी खायला बनवावं लागेल ना. एवढं बोलून शिखा निघून गेली आणि नव्या विचारात पडली. किती वर्ष झाली रुद्रला बघितलं नाही. तो विदेशात शिकायला गेला आणि 1 वर्ष झाले जॉब करत आहे. लहान असताना किती भांडायचो आम्ही आणि तो तर मला घाबरविण्यासाठी काय काय करायचा. सकाळी जो किस्सा झाला त्यावरून मला रुद्रची आठवण आली. तो सुद्धा असाच करायचा. आता सुधारला असेल की नाही तो, की अजूनही तसाच असेल? विचारातच नव्या तयार झाली आणि जवळपास एका तासाने त्यांच्या घराची बेल वाजली. नव्या, बघ कोण आलंय, कदाचित रुद्र, नाहीतर तुझे बाबा असतील. किचनमधून शिखाचा आवाज आला. तसं नव्याने जाऊन दरवाजा उघडला आणि नव्याचे डोळे बाहेर पडतील की काय एवढे मोठे झाले. तुम्ही इथे कसे? तुम्ही मला ते नुकसानीचे पैसे तर मागायला नाही आले ना? आणि तुम्हाला माझ्या घराचा पत्ता कसा भेटला? प्लीज, तुम्हाला मी मगाशीच म्हणाली ना, मी तुम्हाला ते पैसे नाही देऊ शकत. थोड्याच वेळात माझे बाबा घरी येणार आणि पाहुणेसुद्धा येणार आहेत माझ्या घरी, आणि त्याला जर हे सगळं कळलं ना तर छान संधी मिळेल त्याला माझी मज्जा घेण्याची. प्लीज तुम्ही इथून जा, माझ्याकडे खरंच पैसे नाहीत तुम्हाला देण्यासाठी, नव्या कडवडून बोलली. तिचा चेहरा बघूनच कळत होतं किती रडकुंडीला आली आहे. तिचा चेहरा त्याने बघितला आणि खडखडून हसू लागला. तशी नव्या शॉक होऊन त्याच्याकडे पाहू लागली.
काय झालं, तुम्ही हसता का? तिने चकित होऊनच विचारले. तू अजूनही नाही ओळखलं मला? त्याने लगेच त्याचं हसू कंट्रोल करत विचारले. तशी नव्या डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहू लागली आणि अचानक काहीतरी आठवून तिचे डोळे मोठे झाले. रुद्र, तू रुद्र आहेस ना? तिने आश्चर्यानेच विचारले. तशी त्याने होकारार्थी मान हलवली आणि नव्याला धक्काच बसला. सोबतच तिचा पारा देखील चढला. तू अजूनही सुधरला नाहीस ना? एवढ्या वर्षातून आला आणि येताच मला झटका दिला. तुला ना सोडणार नाही मी आज. एवढं बोलून नव्या त्याला मारायला निघाली आणि तो घरात धावत सुटला. ती सुद्धा त्याच्या मागे धावू लागली आणि रुद्र स्वतःचा बचाव करण्यासाठी एका रूममध्ये घुसला. पण तो दरवाजा बंद करण्याच्या आधीच नव्यासुद्धा तिथे पोहोचली आणि तो पुन्हा धावत सुटला. पण त्याची नजर मात्र मागे येणाऱ्या नव्याकडे होती. त्यामुळे समोर असलेल्या बेडवर त्याचं लक्षच गेलं नाही आणि तो जाऊन त्याला आदळला. नव्यासुद्धा बॅलन्स गमावून त्याला जाऊन धडकली आणि दोघेही त्या बेडवर पडले. रुद्र खाली तर नव्या त्याच्यावर. दोघेही आता एकमेकांच्या डोळ्यात हरवले होते. नव्याच्या केसांनी रुद्रचा चेहरा पूर्णपणे झाकला होता. ती तर त्याला एवढ्या जवळून बघून बघतच राहिली होती. त्या क्षणी आपण त्याच्यावर रागवून त्याला मारायला आलो होतो हे सुद्धा ती विसरली होती. रुद्रने हळूच नव्याचे केस मागे केले आणि आता त्याचा संपूर्ण चेहरा तिच्या नजरेस पडला. तिचाही चेहरा त्याला दिसू लागला आणि ते दोघे पुन्हा भान हरपले. पण तेवढ्यात शिखाचा आवाज त्यांच्या कानावर पडला. नव्या, काय झालं? कोण आहे? तसे दोघेही गडबडून उठून उभे राहिले. आता त्यांना खूपच अवघडल्यासारखं झालं. त्यामुळे ते इकडे तिकडे बघत बाहेर आले, जिथे शिखा उभी होती. अरे रुद्रबाळा, आलास तू? आम्ही तुझीच वाट बघत होतो. तू बस, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. तुझे मामासुद्धा येतीलच आता. एवढं बोलून शिखा पाणी आणायला पुन्हा किचनमध्ये गेली आणि हे दोघे नर्वस होऊन एकमेकांकडे पाहू लागले. रुद्र, तू तर खूपच बदलला आहेस. मी ओळखलंच नाही तुला, नव्या शांतपणे म्हणाले. हो, सकाळी मला वाटलं तू ओळखशील मला. तुला सरप्राईज द्यायलाच मी आलो होतो, पण तू नाही ओळखलं. तो थोडा नाराजीनेच बोलला.
कशी ओळखणार? आधी कसा दिसत होता तू? म्हणजे छानच होता, पण एवढा हँडसम नव्हता. ती थोडी लाजूनच बोलली. तसा रुद्र गालात हसला आणि तो काही बोलणार त्या आधीच नव्याचे बाबा घरी आले. किचनमधून शिखासुद्धा पाणी घेऊन आले. थोडा वेळ सगळ्यांचं बोलणं झालं. सकाळी रुद्रने नव्याची जी काही मज्जा घेतली ते सुद्धा सांगितली आणि ती गाडी 2 करोडची नसून फक्त 15 लाखाची होती ते सुद्धा सांगितलं. रुद्रची जॉब आता कायमसाठी इथेच राहणार, त्यामुळे त्याची फॅमिलीसुद्धा इथे येणार होती. आणि नव्याच्या घरापासून थोड्याच अंतरावर एक बंगला त्यांनी खरेदी केला होता आणि हे सर्व नव्याला आता कळत होतं. बाबा, तुमच्या सर्वांना हे आधीच माहीत होतं, तरीही तुम्ही मला सांगितलं नाही ना? ती लटक्या रागात म्हणाली. हो, कारण रुद्रनेच आम्हाला नकार दिला होता, त्याला तुला सरप्राईज द्यायचं होतं, शिखा बोलली. तसं नव्याने वाकडं तोंड केलं. नव्या बाळा, आणखी काहीतरी सांगायचं आहे आम्हाला तुला. खरं तर रुद्र, तुझी आत्या ते सगळेजण एका महिन्यानंतर इथे येणार होते, पण रुद्रला तुझ्यासोबत बोलायचं होतं, त्यामुळे तो आत्ताच आलाय. नव्या, आमच्या सर्वांची इच्छा आहे की तुझ्या आत्याला मुलगी नाही, त्यामुळे तू सून बनून त्यांच्या घरी जावं, म्हणजे रुद्र आणि तुझं लग्न. तुझ्या बाबांनी तर तुला न विचारताच होकार दिला होता, पण रुद्रला या बाबतीत तुझ्यासोबत बोलायचं होतं, त्यामुळे तो आलाय, शिखा म्हणाली. तसे नव्याचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. काय, रुद्र आणि माझं लग्न? बोलतच नव्या ताडकन उठून उभी राहिली. हो मामी, मी नव्यासोबत एकांतात बोलू शकतो का? आता रुद्रने विचारले. हो हो, जा, तुम्ही दोघे टेरेसवर जा, शिखा बोलली. तसा रुद्रने नव्याला इशारा केला आणि वर निघून गेला. त्याच्या मागे जड पावलांनी ती सुद्धा निघाली. रुद्रसोबत लग्न करण्याचा विचार तर ती स्वप्नातही करू शकत नव्हती, त्यामुळे हे ऐकून आता ती चांगलीच विचारात पडली होती. दोघेही वर पोहोचले. बोलायला कुठून सुरुवात करावी तर रुद्रला सुद्धा कळत नव्हतं, त्यामुळे तोही शांत होता. नव्या, शेवटी त्याने एक उसासा सोडून सुरुवात केलीच. लहानपणी जेव्हा आपण दोघे भांडायचो, मस्ती करायचो, मला कधीही वाटलं नव्हतं की मी तुझ्या प्रेमात पडेल. पण जसजसे आपण मोठे होत गेलो, मला तू आवडत गेली.
कसं माहीत नाही, मी तुझ्या प्रेमात पडलो. कित्येक वर्ष झाली आपण एकमेकांसोबत भेटलो जरी नसेल तरीही मी काय तुझे फोटो बघत राहायचो, मनोमन तुझ्यावर प्रेम करायचो. इच्छा व्हायची तुला भेटायला येण्याची, पण नाही. ठरवलं होतं जेव्हा आयुष्यात काहीतरी बनेल तेव्हाच तुझ्यासमोर येईल. कारण लहानपणी मी तुझं स्वप्न होतं ना, तुझ्या नवऱ्याच्या फोर व्हीलरमध्ये फिरायचं. बघ, आज स्वतःची फोर व्हीलरच घेऊन तुझ्यासमोर मी उभा आहे. नव्या, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, त्यामुळे मी लगेच तुझ्यासोबत लग्नाला होकार दिला. पण मला तुझं मत जाणून घ्यायचं. तुला जर मी आवडत नसेल आणि माझ्यासोबत लग्न करण्याची इच्छा नसेल तर मी आताही मामा मामीला लग्नाला नकार देतो, तो शांतपणे म्हणाला. नव्या मात्र चकित होऊन त्याच्याकडे बघतच राहिली. एवढे वर्ष झाली तू मनोमन तिच्यावर प्रेम करत होता आणि तिला माहीतसुद्धा नव्हतं. नव्या, मी जातोय. तुझा निर्णय तू मामींना सांग, कारण मला सांगणार नाही मला माहीत आहे. आणि हो, जर मनातून तुझा होकार असेल तरच होकार भर, कारण हा आपल्या पूर्ण आयुष्याचा प्रश्न आहे. एवढं बोलून रुद्र खाली निघून गेला आणि नव्या विचारात पडली. काय निर्णय घ्यावा तिला काहीच कळत नव्हतं. काय करू? नकार दिला तर आईबाबा नाराज होतील आणि आत्यासुद्धा, आणि रुद्र. पण मला नकार द्यायचा का? जे मला हवं होतं ते सर्व काही रुद्रकडे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आत्या, जी मला खूप जीव लावते, ती सासू बनून मला मिळेल. आणि सकाळी जेव्हा मी रुद्रला बघितलं तेव्हापासून त्याचेच विचार माझ्या मनात घोळत आहेत ना, म्हणजे नकळत मी सुद्धा मनोमन त्याला पसंत करायला लागली आहे. विचारातच नव्या खाली पोहोचली. नव्या, काय निर्णय घेतला बाळा तू? खाली येता शिखाने तिच्या डोळ्यात बघत विचारले. तशी ती रुद्रकडे पाहू लागली, जो तिच्या उत्तराच्या आतुरतेने वाट बघत होता. आई, मी रुद्र सोबत लग्न करायला तयार आहे, तो लाजूनच म्हणाली. आणि इथे रुद्रचा चेहराच खुलला. काहीच दिवसात धूमधडाक्यात दोघांचं लग्न झालं आणि त्यांचा संसारही सुरू झाला. पण रुद्रचा स्वभाव मात्र अजूनही तसाच होता, अवखळ. मित्रांनो, ही संपूर्ण कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. जर कथा आवडली असेल तर कथेला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.